सोलापूर रेल्वे स्थानकावर आज सकाळच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर घडल्यामुळे काही काळासाठी स्थानकावरील वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. आगीमुळे प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. तिकीट वितरण केंद्र, एलईडी सूचना फलक, लाईट्स, पंखे आणि उद्घोषणा प्रणाली तात्पुरती बंद ठेवावी लागली. यामुळे प्रवाशांना माहिती व सेवा मिळण्यात अडचणींना सामोरं जावं लागलं. आग लागल्याची माहिती मिळताच लोहमार्ग पोलीस व अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी तातडीने दाखल झाले. त्यांनी आठ ते दहा अग्निरोधक सिलेंडरच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरील काही महत्त्वाची उपकरणे जळून खाक झाल्याची माहिती मिळत आहे. सध्या रेल्वे प्रशासनाकडून नुकसानाच्या तपशीलवार पाहणीचे काम सुरू आहे. दरम्यान वीज पुरवठा पुन्हा सुरळीत करण्यात आला आहे. रेल्वे सेवा काही वेळात पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून प्रवाशांना दिलासा देत तात्काळ उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. रेल्वे प्रशासनाने या घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.